नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर आज आपण बनवून घेणार आहोत चिकनच्या रसाचं कालवण, जे की एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि गावरान स्टाईलमध्ये बनवून घेणार आहोत, झणझणीत असं. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी इथे घेतलेलं आहे गावरान चिकन, म्हणजेच गावरान कोंबड्याचं चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. मी या चिकनला साधारण 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवून घ्यायचं आहे, त्यामध्ये साधारण 1 माप तेल टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, तेल 1 माप टाकू शकता. जर तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात बनवून घेत असाल तर 2 माप इथे तेल टाकायचं आहे. आणि या तेलामध्ये आपल्याला तेल गरम झाले की 2 तेजपत्ता टाकून घ्यायचं. तेजपत्ता छान असे या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. तेजपत्ता छान फ्राय झाला की आपल्याला यामध्ये मीडियम साईजचे 2 बारीक कट केलेले कांदे तेलामध्ये परतून घ्यायचे. यामध्ये लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ आणि हळदी पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाला की आपल्याला यामध्ये लगेचच धुवून घेतलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आहे आणि साधारण 5 ते 6 मिनटं तेलामध्ये चिकनला फ्राय करून घ्यायचं आहे. मित्रांनो, पॅनमध्ये चिकन टाकून झाल्यावरती लगेचच पाणी नाही टाकायचं, साधारण 5 ते 6 मिनटं तेलामध्ये व्यवस्थित चिकनला फ्राय करून घ्यायचं. चिकनमध्ये जे काही पाणी आहे ते ऑटोमॅटिक सुटतं. तुम्ही पाहू शकता चिकनमध्ये पाणी होतं ते सुटलेलं आहे. आता चिकन देखील व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. साधारण 7 ते 8 मिनटं मी व्यवस्थित हाय फ्लेमवरती चिकनला फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता आपल्याला यामध्ये चिकनला शिजवून घेण्यासाठी जितकं पाणी लागतं तेवढं टाकून घ्यायचं आहे. इथे साधारण अर्धा किलो चिकनला आपल्याला 2 ते 3 तांबे पाणी लागू शकतं. आता आपल्याला झाकण ठेवून चिकनला शिजवून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण पॅनमध्ये चिकन शिजवतो गावरान, त्यावेळेस जास्तीत जास्त आपल्याला 40 ते 45 मिनटं लागतात, यापेक्षाही कमी टाईम अजिबात लागत नाही. आणि जर तुमच्याकडे एवढा टाईम नसेल तर सरळ प्रेशर कुकर घ्यायचं, त्यामध्ये हे चिकन ट्रान्सफर करून घ्यायचं आणि 7 ते 8 शिट्ट्या होईपर्यंत 2 तांबे पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 शिट्ट्यामध्ये गावरान चिकन व्यवस्थित शिजून तयार होतं. आता चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण एक कढई घेऊयात. त्यामध्ये उभ्या आकारामध्ये मी मीडियम साईजचे 4 कांदे कापून घेतलेले आहेत, ते आपण या कढईमध्ये टाकून घेऊयात. याचबरोबर आपल्याला लसूणच्या पाकळ्या आणि आलं टाकून घ्यायचं आहे आणि याचबरोबर टमॅटो घेतलेले आहेत मी 2 मीडियम साईजचे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, टमॅटो घेत असताना टमॅटोमधल्या सर्व बिया काढून घ्यायचा. एक तर आपली ग्रेव्ही आंबट होत नाही आणि आपल्याला जर टमॅटोचं प्रमाण वाढवून घ्यायचं असेल तर तुम्ही वाढवून घेऊ शकता, फक्त टमॅटोमधल्या बिया काढून घ्यायचा.
आता हे सर्व साहित्य छान भाजून झाले की त्यानंतर आपल्याला 2 चम्मच खोबऱ्याचं खीस टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा यासोबतच आपल्याला लसूण आणि कांदे टमॅटोसोबतच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मोठी चम्मच पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ स्किप करू नका. आणि याचबरोबर आपल्याला एक मोठी चम्मच खसखस टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की चिकनचं कालवण बनवून पहा. तुम्ही नेहमी याच पद्धतीने चिकनचं कालवण बनवाल, 100% गॅरंटी, कारण हे बनतंच एवढं मस्त. तर टमॅटो कांदा ऑलरेडी गरम असल्यामुळे खसखस आणि पांढरे तीळ लवकर भाजला जाते. तर हे सर्व साहित्य छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊयात, त्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये फ्रेश पुदिनाचे पानं टाकून घ्यायचं. जर तुमच्याकडे पुदिना नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण पुदिनाने खूपच मस्त चिकनच्या कालवणला टेस्ट येते. आणि याचबरोबर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाकून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. ते इथे वाटण तयार झालेलं आहे. त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. साधारण मी इथे 2 माप तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जे मिक्सरच्या भांड्यामधून वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जोपर्यंत वाटण तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये हे वाटण परतून घ्यायचे. याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी घेतलेला आहे इथे 10 रुपयावाल्या पॅकेटवाला चिकन मसाला. जर मित्रांनो जर तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी काळा मसाला किंवा गरम मसाला सुद्धा टाकू शकता. चिकन मसाला टाकल्यामुळे चिकनच्या कालवणला खूपच मस्त टेस्ट येते, त्यामुळे मी इथे पूर्णपणे एक पॅकेट चिकन मसाल्याचं टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, कारण माझ्या जवळची लाल मिरची पावडर अजिबात तिखट नाही, त्यामुळे मी इथे 2 मोठे चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे सर्व सुके मसाले या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपण आधीच कांदा, टमॅटो, आलं आणि लसूण भाजून घेतल्यामुळे या ग्रेव्हीला परतून घेण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मैत्रिणींनो, तुम्ही मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून एकदा चिकनचं कालवण नक्की बनवून पहा. तर इथे आपली चिकनची gravy अशी परफेक्ट तयार झालेली आहे. इकडे साधारण 45 मिनिटं झालेले आहेत आणि चिकन व्यवस्थित शिजून तयार झालेलं आहे. तर मी इथे चिकन शिजवून घेण्यासाठी 2 तांबे पाणी टाकून चिकन इथे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. चिकन आपल्याला खूप जास्त शिजवून नाही घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त शिजलं तर चिकन खाण्यासाठी चांगलं नाही लागत. थोडक्यात काय तर चिकन आपल्याला ओव्हर कुक करून नाही घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता चिकन मस्त असं शिजलेलं आहे, ओव्हर कुकसुद्धा नाही झालेलं आहे, परफेक्ट असं चिकन शिजलेलं आहे. आता आपण शिजवून घेतलेलं चिकन या ग्रेव्हीमध्ये लगेचच टाकून घेऊयात. रस्सा आणि चिकनचे पीस दोन्हीही आपल्याला टाकून घ्यायचे आहेत या ग्रेव्हीमध्ये. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपण इथं खोबऱ्याचं खीस वापरल्यामुळे, तीळ वापरल्यामुळे, खसखस वापरल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. इथे आपल्याला डाळव्याचं पीठ किंवा डाळव्याचं वाटण वापरून घेण्याची अजिबात गरज नाही पडत. आता आपल्याला या चिकनच्या कालवणला उकळी येऊ द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं मस्त असं उकळून घ्यायचं आहे.
त्यानंतर जे कालवण आपलं चिकनचं तयार होतं ना, आहा हा, तोंडाला पाणी सुटतं. जबरदस्त असं चिकनचं कालवण बनून तयार होतं. ते पहा, उकळी आलेली आहे चिकनच्या कालवणला. तुम्ही पाहू शकता जी तरी आलेली आहे चिकनच्या कालवणला, तर खूपच मस्त. आणि त्यानंतर आपल्याला वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथे आपलं मस्तपैकी चिकनचं कालवण झणझणीत गावरान पद्धतीने आपण बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेऊयात. भाकरी, लिंबू आणि कांद्यासोबत मस्त असं झणझणीत आपण गावरान चिकनचं कालवण एन्जॉय करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe जरूर करा. भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.